पावसाळा सुरू आहे, हवेत गारवा आहे. आता येणारे सगळेच महिने गुलाबी थंडीची चाहूल घेऊन येतील आणि सोबतच येतील व्हायरल आजार. सर्दी, खोकला, नाक चोंदणं, घसा खवखवणं, डोकेदुखी आणि काय नाही. घराघरात अशा व्हायरल आजारांचा जालीम उपाय कोणता? तर गरम पाण्यात छोटा चमचा विक्स आणि त्या पाण्याची वाफ. आता घराघरात सर्दी खोकल्याचा रामबाण उपाय असलेला हा विक्स ब्रँड नेमका सुरू कसा झाला, तो एवढा लोकप्रिय कसा झाला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. तर vicks vaporub हा ब्रँड सुरू केला लुन्सफोर्ड रिचर्डसन यांनी. या ब्रँडच्या जन्मामागे एक आख्यायिका सांगितली जाते. रिचर्डसन हे लॅटिन स्कॉलर आणि फार्मासिस्ट होते. त्यांना स्वतःच्या नावावर एक मलम तयार करायचं होतं, त्याचा एक ब्रँड सुरू करायचा होता. पण त्यांचं नाव एवढं मोठं होतं की मलमाच्या छोट्याशा डबीवर मावलं नसतं. पण शेवटी थोडा विचार करून त्यांनी जोशुआ विक या नावावरून ब्रँडचं नाव विक्स ठेवलं, जे त्यांच्या मेहुण्याचं नाव होतं. खरं तर रिचर्डसन यांच्या 3 मुलांना एकाच वेळी सर्दीचा सामना करायला लागला आणि बाजारात उपलब्ध असलेल्या पर्यायाने ते फारसे खुश नव्हते. 1894 पर्यंत त्यांच्याकडे 21हून अधिक औषधांचं पेटंट होतं, पण बाजारात चर्चा होती बाकीच्या औषधांची. पण त्यांच्याकडे पेटंट असलेल्या 21 औषधांपैकी एका मलमाने बाजार मार्केट जाम केलं. हे मलम छातीवर चोळलं की शरीरातली उष्णता मेंथॉलची वाफ तयार करतं, ज्यामुळे माणसाला आराम मिळतो. तेच हे औषध अर्थात विक्स. विक्स वेपोरबची कोणतीही जाहिरात बघितली तर हे मलम डोक्याला, छातीला लावलं जातं. 1911 मध्ये रिचर्डसन यांच्या मुलांनी या मलमाचं नाव vicks vaporub असं ठेवलं. हे एक आधुनिक रोल ऑन रब असलेलं मलम म्हणून ओळखलं जाऊ लागलं. बाजारात लोक vicks vaporub घेण्यासाठी गर्दी करायला लागले. अगदी पारंपरिक मलमांसाठी एक योग्य पर्याय असलेल्या या मलमाने लोकांच्या सर्दीला कुठच्या कुठे पळवून लावलं. या ब्रँडचा टार्गेट ऑडियन्स होता लहान मुलं. लहान मुलांना सतत होणारे आजार, त्यावर मुख्य उपाय म्हणून विक्स वेपोरबने आपलं स्थान मजबूत केलं. त्या काळातल्या विंटेज जाहिराती सुद्धा लहान मुलांच्या आई वर्गाला थेट टार्गेट करणाऱ्या होत्या. आजच्या जाहिरातींमध्ये सुद्धा आईचा विश्वास म्हणून विक्सची ओळख सांगितली जाते. 1930च्या दशकापर्यंत विक्सने लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आयुष्यात आणि घरात स्थान मिळवलं. भारतातलं हवामान कधी उष्ण, कधी मान्सूननी भरलेलं, तर कधी कोरड्या हिवाळ्यांनी दाटलेलं असायचं आणि अशा ठिकाणी विक्सचा खूप चांगला उपयोग झाला असता. 1960च्या दशकात रिचर्डसन हिंदुस्तान बॉम्बे कार्यालयात रूढ झालेले गुरु चरणदास आणि भारतात विक्सचे मॅनेजिंग डायरेक्टर असलेले सुरीन बंता यांना हा ब्रँड भारतात तळागाळातल्या लोकांपर्यंत प्रत्येकाच्या घराघरात पोहोचवायचा होता. त्यांच्या इंडिया अनबाउंड या पुस्तकात दास यांनी सुरतमधल्या एका गृहिणीशी झालेला संवाद दिलाय. या गृहिणीने उकळत्या पाण्यात चमचाभर विक्स घालून त्याची वाफ कशी घेतली जाते याची कल्पना दिलेली. दास यांनी पुढच्याच जाहिरातीत ही कल्पना समाविष्ट केली, ज्यामुळे या ब्रँडची लोकप्रियता आणखीन वाढली. विक्स वापरणं खूप सोपं होतं, सोयीस्कर होतं आणि त्याचाच फायदा भारतीय ग्राहकांना होत होता. दास यांच्या टीमने खास जुलै ते सप्टेंबर महिन्यांसाठी एक वेगळी जाहिरात तयार केली.
वेट मान्सून कोल्ड्स अशा पद्धतीने एक शब्द वापरून या 3 महिन्यांसाठी केलेल्या या कॅम्पेनमधून Vicks ॲक्शन 500 या प्रोडक्टची स्थापना झाली. विक्समध्ये आयुर्वेदाचा सुद्धा लक्षणीय वापर होत होता. भारतीय लोकांचा आयुर्वेदिक औषधांवर खूप विश्वास आहे, म्हणून कंपनीने प्राचीन आयुर्वेदिक ग्रंथांवर आधारित नैसर्गिक आणि अत्यंत प्रभावी असं मलम विकसित केलं आणि जाहिरातींमध्ये नैसर्गिक हर्बल आयुर्वेदिक उत्पादन अशी टॅगलाईनही दिली. त्यामुळे हे प्रोडक्ट भारतात जास्त लोकप्रिय झालं. फक्त vicks vaporub नाही तर Vicks cough drops, Vicks inhaler यासारखे प्रोडक्ट सुद्धा भारतात प्रचंड लोकप्रिय झाले. आईच्या स्पर्शापेक्षा अधिक शक्तिशाली अशी एकमेव गोष्ट म्हणजे विक्स ही टॅगलाईन ब्रँडने वापरली आणि प्रत्येक घराघरातल्या आयांचा विश्वास यांनी संपादन केला. विक्स म्हटलं की सगळ्यांना आठवते ती हिचकिच दूर करो ही जाहिरात. ज्या काळात मार्केटिंग कॅम्पेन सारख्या गोष्टींमुळे ब्रँडची व्हॅल्यू काही पटीने वाढू शकते याची फार कमी माहिती होती, त्या काळात या कंपनीने सगळे रेकॉर्ड मोडले. विक्स सारखं मलम उपलब्ध करून देणारे अनेक ब्रँड भारतात आले, पण विक्सची निळी आणि हिरवं झाकण असलेली डबी आजही प्रत्येकाच्या घरात सर्दीवरचा एक रामबाण उपाय ठरली आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.